हे जे तुम्ही खड्डे बघताय, तर हे खड्डे आमच्या दापोलीमधले आहेत. दापोली आसूदकडे जो जाणारा रोड आहे, हरणाईकडे जाणारा रोड आहे, त्या रोडला हे खड्डे बघू शकता. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्यांना या खड्ड्यातून कायम प्रवास करावा लागतो. रस्ते असे बनत का नाहीत की जे वर्षानुवर्षे टिकतील? रस्ते असे बनवा की जे वर्षानुवर्षे टिकतील, जेणेकरून आमच्यासारख्या लोकांना प्रवास सुखकर होईल. कितीतरी ॲक्सिडेंट होत असतात, गाड्या घसरून लोक पडत असतात. तर अशा वेळेला काय करायचं बघा, पावसातून तर पार रस्त्यांची वाटच लागले. म्हणजे रस्त्यांचं आजकाल असं झालंय की कामं भेटायला पाहिजेत म्हणून चांगल्या दर्जाची कामं करायची नाही, असं आहे का? हे बघा, एवढे मोठे ते खड्डे हो. तर नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, रस्त्यातील खड्डे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे खड्डे आहेत रस्त्यात. आणि गाय मस्त लेकरांना, तिच्या वासरांना दूध पाजते. तर मंडळी, आता आपण गिमवण्याच्या पेट्रोल पंपापासून पुढे आलो की अशा प्रकारे बघू शकता, कोणाला सुद्धा काय पडली नाही. ज्यांना पडले ते अशा प्रकारे व्हिडिओ करतात येड्यासारखे आणि सोशल मीडियावर अपलोड करतात, जेणेकरून ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी शासनाला आमच्या जाग येईल आणि आमच्याकडचे रस्ते टिकाऊ होतील. हे बघा, असे रस्ते पुढं दापोलीपर्यंत, डेपोपर्यंत आहेत पुढं. तर काय करायचं आम्ही, तुम्हीच सांगा. हे बघा, खड्डेच खड्डे. डोक्याला नुसता ताप येतो. पाऊस पडायचा ना तेव्हा इथं जाम पाणीच पाणी साचायचा. हे बघा, सर्वजण खड्ड्यांच्यातनं जातात, कोणाला सुद्धा काय पडली नाही, आनंदाने मस्त प्रवास करतात, काही त्रास कोणाला होत नाही. आता ही बुरोंडीची चौकी आहे इथं. इथपर्यंत तुम्ही जे खड्डे पाहिले, त्याच्या पुढे सुद्धा खड्डे भरपूर आहेत. मंडळी, आपण खड्ड्यांचा व्हिडिओ काढू तेवढा कमी आहे, खड्डे दाखवू तेवढा कमी आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हा प्रश्न कायमच राहील. आणि मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कोकणात दापोलीमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दापोलीतल्या प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. कोकणातील आपल्या दापोलीतील प्रशासन प्रचंड सक्षम आहे. दापोलीला सुंदर बनवण्यासाठी, दापोलीतील रस्ते व्यवस्थित करण्यासाठी, कोकणातील गडकिल्ले राखण्यासाठी, चांगले सुशोभीकरण करण्यासाठी आपलं दापोलीतील प्रशासन एकदम मजबूत आहे आणि ते सर्व काही व्यवस्थित करेल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घेतो. चॅनलवर नवीन असाल तर या kokancha nanu YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.